हाय, गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभ सकाळ. आपण आज पहिलाच व्हिडिओ बनवत आहे. मित्रांनो, तुमचा भरभरून सपोर्ट असावा आपल्याला. मी आज पहिल्यांदा व्हिडिओ बनवणार आहे माऊली सुळ Vlog, तर तुम्ही सपोर्ट करा प्लीज. आता आपण चाललो आहे आपल्या झाडांना पाणी घालायला. पाणी घालायला चाललो आहे. भरभरून सपोर्ट करा आपल्या चॅनलला माऊली माऊली सुळ. चला, दाखवतो आपल्या रानात गेल्यावर आपल्या आंब्याची झाडं. भेटू आपण पुन्हा. चला मित्रांनो, हे रानाजवळ आज आपण हे मंदिर आहे, पाहिलं का? येथे आपण दर्शन घेणार आणि पाणी घेणार आपण आणि आपल्या झाडांना घालायचं आहे. तर तुम्हाला दाखवतो आता आपण देवाचं दर्शन घेऊया. येथे हे बिरोबाचे मंदिर आहे आपल्या शेताजवळ. आपलं शेत पाठीमागे दिसत असेल. दर्शन घेतले आहे आपण. काय चाललं आहे मित्रांनो? तुमचा आम्हाला सपोर्ट असावा. तुमचा सपोर्ट असेल तर आपण व्हिडिओ बनव बनवत राहू. तुम्हाला आपल्या आंब्याचे झाडे दाखवीत आहे. आता पाणी घेऊन आपण झाडाला पाणी घालणार आहोत. आपली बाजरी मित्रांनो, तुम्हाला दाखवतो. त्याआधी मित्रांनो, आपण आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि साईडला बेल घंटी दाबायला विसरू नका. मग आपले तुम्हाला नवनवीन ब्लॉग पाहायला भेटेल. चला, तुम्हाला आपल्या आंब्याचे झाडे दाखवतो आता. पाहिलं का? हे आपल्या आंब्याचे झाड, त्याला पाणी घालायचं आता. आणि अजून दोन झाडे तुम्हाला दाखवेल मी. कसं आहे झाड मित्रांनो. आपण आंब्याची कुई लावली होती, मग ते उगवलं. चला मित्रांनो, आपण दुसऱ्या झाडापाशी गेलो, तुम्हाला दाखवतो मी. मित्रांनो, आपली बाजरी निसावली आहे बघा. चला, तुम्हाला आपले दुसरं आंब्याचे झाड दाखवणार आहे. तर ही आपली बाजरी कसं आहे बाजरी नक्की कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. चला, आपण आंब्याच्या झाडाला पाणी घालणार आहे, तुम्हाला दाखवतो मी, थांबा. तर आपण आता पाणी घालायला आलो आहे. बघा कसं काय आपलं आंब्याचं झाड. काल मला यायलाच बनलं नाही कामात असल्यामुळे. आज आपण आलो आहे, आता दुसऱ्या झाडाला घालायचे. चला, तिथे गेल्यावर पाहू आपण. त्याची आपली दुसऱ्या वावरातली बाजरी बघा मित्रांनो.
चला भेटू आपण तिसऱ्या झाडाजवळ. तिथे गेल्यावर तुम्हाला दाखवतो मी, तोपर्यंत चालूच राहू द्या. परत आपली गाजरी दिसत का मित्रांनो? आपण आज पहिलाच व्हिडिओ बनवत आहे, तर मला नक्की सांगा कमेंटमध्ये आणि व्हिडिओ कसे बनवू काय ते मला तुम्ही नक्की सांगत चला. चला आपण आलोय झाडाजवळ, तर तुम्हाला दाखवतो मी आपलं आंब्याचं झाड. पाहिलं का मित्रांनो? तर आपण पाणी घालणार आहे. चला मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आपला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि मला व्हिडिओला तुमच्या मी आज पहिल्यांदाच बनवत आहे, तर नवीन असल्यामुळे तर मला कमेंटमध्ये सांगा व्हिडिओ कसा वाटला. आणि आपण घेऊन येत आहे नवनवीन व्हिडिओ. फक्त तुमच्या सपोर्टची मला गरज आहे. आणि काय चुकलं असेल तर नक्की विचारा. नवीनच आहे, आज पहिल्यांदाच व्हिडिओ बनवत आहे मी. नक्की चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा मित्रांनो. चला भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.